पोलिसांची काही इज्जत उरली आहे की नाही? आणि ते असेल तर दाखवणार आहेत की नाही? कोण तुम्ही फक्त एक साधे पी एस आय का असं म्हणताय? महाराष्ट्राचे गृहमंत्री राजकारणात अडकले असतील, पण रश्मी शुक्ला मॅडम आपण कशामध्ये अडकलात? हे जर देवेंद्र फडणवीसांच्या गृहमंत्रीपदाच्या कार्यकाळात होणार असेल तर गृहमंत्री आणि पोलीस अधिकारी यांच्याविषयी आमच्या मनात जो आदर आहे तो कायम राहील का? नमस्कार. देवेंद्र फडणवीसांच्या पोलिसांची काही इज्जत उरली आहे की नाही? म्हणजे त्यांना स्वतःची प्रतिष्ठा वगैरे काही शिल्लक आहे की नाही? आणि ते असेल तर दाखवणार आहेत की नाही? हा प्रश्न मला पडतोय. हा, कारण एक माणूस राज्यामध्ये पोलिसांना कोण तुम्ही फक्त एक साधे पी एस आय का असं म्हणताय? पोलिसांचा आवाज वाढला असेल तर त्याला आवाज खाली असं सांगायचं असं सांगतोय. म्हणजे पोलीस ठाण्यात जाऊन पोलिसांना दादागिरी करायची, पोलीस ठाण्यात जाऊन पोलिसांनाच आवाज खाली असं सांगायचं, ही कोणती पद्धत आहे? एक गोष्ट मान्य आहे की पोलीस हे सुद्धा लोकसेवक आहेत आणि ते जनतेच्या सुविधेसाठी आहेत, कंट्रोल करण्यासाठी नव्हे. अनकंट्रोल्ड माणसाला नियंत्रण करून अन्य जनतेला काय भयमुक्त जीवन जगता यावं यासाठी पोलिसांची व्यवस्था आहे. पण पोलिसांनाच भयात टाकणारी वाक्य कोण करणार असेल तर त्याविषयी काय करायचं? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट राशप याचे उदयोन्मुख नेते वंदनीय रोहितदादा पवार, म्हणजे मी कुठेही अपशब्द वापरलेला नाही, मला त्यांची भीती वाटते बरं का. कारण काय वेगवेगळे कॉम्प्युटर सेंटर्स आहेत, काय काय आहे, तिथून काय काय होतं, कशा स्वरूपामध्ये अटॅक केले जातात, कसे बॉट अटॅक केले जातात, या सगळ्याची कल्पना आहे कल्पना आहे. आणि चॅनल गेलं म्हणून घाबरतो कोण हो? घाबरतो कोण? एक काय, तू क्या साथ लाया था साथ लेके जाएगा, हे गीतावाक्य उगाच ऐकलंय का? त्यामुळं हे असलं काही बॉट अटॅक करून काय त्याला अजून काय म्हणायचं, मास रिपोर्टिंग करून खूप खूप तर चॅनल बंद करता येऊ शकतील, आवाज बंद नसता नसतो करता येत. त्यामुळे त्याला कोणी घाबरत नाही त्यांना. तर या विषयात भीती फक्त म्हणजे घाबरतो घाबरतो जे म्हणलं ना मी, ते फिजिकलची वाटते, बाकी काही नाही, बाकी काही नाही. बाकी बामण माणूस घाबरणारच की हो मी, पण तरीही बोलतो बाबा.
मध्ये ते विधान भवनात राडा झाला आणि हे आपला धिप्पाड देह घेऊन पोलीस ठाण्यात गेले. पोलीस ठाण्यात त्या पोलिसावर कसे वसकले, हात खाली हात खाली, हा ते पाहायचंय ना बघा.
आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही. आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही. चला बाहेर तुम्ही तिथं. नाही नाही, आमदारावर आवाज.
ही हिंमत फक्त एका साध्या आमदाराची. कोण आहात तुम्ही? फक्त एक साधे पी एस आय. तुम्ही तरी कोण आहात? एका फक्त राज्यसभा सदस्याचे फक्त आमदार असलेले फक्त नातू, एवढंच. पण हे राजरोसपणे बोलते झाले. मग पोलिसांच्या कामात अडथळा आणला, पोलिसांवर दाब दाखवला म्हणून कोणी तक्रार दिली तर गुन्हा दाखल झाला असेल. मग गुन्हा दाखल झाला म्हणून आमचा आवाज महाराष्ट्राचं सरकार बंद करतंय असं म्हणत जाहीर सभेत आपल्याच कार्यकर्त्यांना आवाज वाढवा म्हणून सांगितलं. जरा तेही ऐका.
स्टेशनवर जर तुम्ही गेला, एखाद्या अधिकाऱ्यासमोर तुम्ही गेला आणि तिथं तुम्ही जर सर्वसामान्य लोकांचे विषय मांडत असाल आणि ते विषय मांडत असताना, गरिबाचे मुद्दे मांडत असताना पुढचा अधिकारी जर मोठ्या आवाजात तिथं बोलत असेल तर तिथल्या तिथं बोलायचं, आवाज खाली, आवाज खाली, आवाज खाली. झालंय असे या महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारखे आपल्यासारखे सर्वसामान्य लोक जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जातात, अधिकाऱ्यासमोर जातात, तेव्हा आपलं ऐकलं जात नाही.
पाहिलं, पोलिसांसोबत असं वागण्याचा सल्ला देणाऱ्या रोहित पवारांना पोलिसांच्या विषयात अप्रीती पसरविणे, पोलीस व्यवस्थेच्या विरोधात लोकांना उभं करणे या गोष्टींनी कारवाई होऊ शकते की नाही? महाराष्ट्राचे गृहमंत्री राजकारणात अडकले असतील, पण रश्मी शुक्ला मॅडम आपण कशामध्ये अडकलात? जिथे भाषणं झालीत तिथले पोलीस अधिकारी कशामध्ये अडकलेत? की यांच्या गोष्टीवर बोलण्याचा ठेका दोन चार लोकांना दिलाय आणि त्यांनी बोलावं आणि आपल्या अंगावर संकट ओढवून घ्यावं असं ठरलंय का? म्हणजे खुलेपणाने पोलिसांना आव्हान देणे हे जर देवेंद्र फडणवीसांच्या गृहमंत्रीपदाच्या कार्यकाळात होणार असेल तर गृहमंत्री आणि पोलीस अधिकारी यांच्याविषयी आमच्या मनात जो आदर आहे तो कायम राहील का? आमचं सोडा हो, आमच्या आदराने तुम्हाला काय फरक पडणार आहे, असला काय नसला काय. पण सामान्य माणसांच्या मनामध्ये पोलिसांच्या विषयी जी भीतीची, आदराची अजून कुठली भावना असेल त्याच्यात काय परिणाम होईल, कधी विचार करताय याचा? म्हणजे ऊट सूट बोलत सुटावं. अहो एवढंच काय, त्या Mumbai बॉम्बस्फोटातल्या आरोपींची मुक्तता केल्यानंतर उच्च न्यायालयाने, पुढे सर्वोच्च न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली नाही, फक्त मुक्ततेला त्यांनी बंधन घातलं नाही तर निर्दोष मुक्तता ही अवैध असल्याचं सांगितलं आणि निकाल फिरवला, बदलला. नाहीतर तिथेही पुन्हा यंत्रणा कुचकामी ठरली असा आरोप करून तपास यंत्रणा आणि पोलिसांच्या वरती शंका घेतल्या जात होत्या. पोलीस यंत्रणा राजकारण्यांची बटीक झाली आहे का? बटीक झाली आहे म्हणजे रोहित पवारांच्या आजोबांच्याकडं जाणारा पोलीस अधिकारी काही संबंध नसताना फक्त एका राज्यसभा सदस्याकडे जाऊन रिपोर्टिंग करणारा पोलीस अधिकारी, त्यांच्यावरच यांचा विश्वास आणि बाकी पोलीस दलावर नांगर फिरवणार, असं कसं चालेल? म्हणजे त्यांच्याशी जे संबंध ठेवून आहेत त्यांच्यावर विश्वास आणि बाकीच्यावर नांगर, बाकी पोलीस अधिकारी नालायक, असं कसं म्हणता येऊ शकेल? याच्यावरती पोलीस दल काही कारवाई करणार आहे का, हा आमचा सगळ्यात मूलभूत प्रश्न आहे. करणार नसाल तर आमची काही हरकत नाही, आम्ही यांच्यासोबत भिवून जगतोय, तुमच्यासोबत भिवून जगू नाही, तुमच्यावरचा विश्वास उडून जाईल असे जगू, इतकंच. नमस्कार.